या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
माझं नाव अंबादास मनोहर गोडके.
बर घोडके साहेब, काय परिस्थिती आहे मतदारसंघाची?
आता लोक विकासाच्या कामाला आणि जो माणूस जनसंपर्कामध्ये असतो, नेहमी सुखदुःखामध्ये हजर राहतो.
हम्म. कोण आहे जनसंपर्कामध्ये?
मनाजी पाटील आहे, पुन्हा राहुल पाटील शेळके आणि बाकीचे तर म्हणजे जादा संपर्कामध्ये कमी आहे, तर जे पुढारी ते.
हम्म. बर. लोक. बर. राहुल शेळके पंचायत समितीला आहेत, जिल्हा परिषदेला मनाजी मिसाळ आहेत, तुमच्या गावाजवळचीच आहे, मूळच्या शिवसेनेकडून ते उमेदवार आहे आणि दोन शिवसेनेमध्ये इकडे फाईट पाहायला मिळणार आहे.
हो. हां. हां. हो.
कुणाचं पारडं जड आहे?
पारडं आता इथं स्थानिक लेवलला पंचायत समितीला राहुल पाटलाचं पारडं जड आहे, जिल्हा परिषदला मानाजी पाटलाचं पारडं जड राहील असा अंदाज वाटतो लोकांच्या बोलण्यातून.
आणि जिल्हा परिषदला? बरं, मी काल बरं मी काल एका गावात गेलो होतो, ते म्हणले की जे शिंदेच्या शिवसेने ज्या उमेदवाराला तिकीट दिलं ते मूळचे काँग्रेसचे आहे, त्यांचा पक्ष प्रवेश झाला नाही, शिवसेनेने कसं तिकीट दिलं त्याला?
अहो असे बरेच आहे का त्यांनी कितकाही पक्ष बदलले, त्यांच्या लक्षात नसेन आपण आता किती प- कोणते पक्ष येते एका टायमाला,
बर. हम्म, हम्म.
असं आहे ना विषय.
बरं, शेतीचा भाव काय म्हणतो?
भाऊ जे प- काय राहतं शेतकऱ्याला, अं, ज्यावेळेस एखादं उत्पन्न घ्यायचं आहे तर त्याला खर्च करायला शेतकरी डेअरिंग करीत नाही, कारण आपण एवढा खर्च केला आणि एवढे पैसे होणार आहे, कांदा असू द्या, मका असू द्या, कापूस असू द्या, त्याच्यामुळं शेतकरी असा हवालदिल झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शेतीमालाला असा फिक्स भाव व कांदा हा भाव कमीत कमी दोन हजारापर्यंत जाईल, कमीत कमी दोन हजारापर्यंत कांदा जाऊ शकतो, याच्या खाली जाणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मका दोन हजारच्या पुढं जाईन किंवा अडीच हजार जाईन, असा फिक्स भाव नाही, सतराशे जाईन, सोळाशे जाईन,
हम्म. हे भाजप सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं नाही का मग?
नाही पाहिजे तेवढं हिताचं नाही.
बरं, मग आता ठाकरेंची शिवसेनेचा इकडे गड मजबूत राहील की तेच पुन्हा नवीन लोक काय?
नाही ते आता मतदाराच्या हिशोबावर आहे की नाही.
हम्म, तुमच्या गावाचा कौल काय सांगतो?
गावाचं कौल म्हणजे पंचायत समितीला वेगळा आणि जिल्हा परिषदला वेगळा वाढतो असा लोकांच्या.
क्रॉस वोटिंग करायचं आपल्याला.
हा हा हा.
नारायण डांगे.
काय करता?
शेती.
काय लावलं शेतीत?
मक्का आहे, कांदे आहे.
हम्म. बरं, मी येण्यापूर्वी काय गावातल्या ला- नागरिकांना भेटलो, ते म्हणले ठाकरे गटाकडून मनाजी मिसाळ यांची मुलगी डॉक्टर कल्याणी आहेत, तिकडून तांबे यांची अं, सौभाग्यवती आहे, त्याचा पक्ष प्रवेश झाला नाही, शिवसेनेने तिकीट दिलं, हा दावा खरा आहे का?
हं. हं. कशाचा खरा आहे दावा?
हम्म.
हं? अहो, इथं शेतकऱ्याची बाजू कोणी मांडलीच नाही.
हम्म, बर.
सरकारी खरेदी चोवीसशे रुपये होती कृषी बाजार समितीची, लोक पंधराशे रुपयांना मका ऐकली हो.
हम्म. बर.
हां, VAIJAPURला खरेदी झाली नाही ना, मग शेतकरी कसा मतदान करीन?
हम्म, हम्म. हम्म. कोण आहे जबाबदार त्याला?
जबाब कार्यकर्ते, आमदार साहेब.
कसं आमदारच का जबाबदार त्यांना?
मग कृषी बाजार समितीची शेतकऱ्याची मका खरेदी करायला पाहिजे होती ना.
हम्म.
चौसष्ट नंबर घेतले, दोन हजार लोकांना रजिस्ट्रेशन केलं आहे. आम्हाला रजिस्ट्रेशन करायला तीन तीन चार चारशे रुपये लागले.
हम्म.
इकडे पंधराशे रुपये मका नेऊन घातली, प्रत्येक शेतकरी पंचवीस हजार रुपये डुबलेले.
बर.
हां, चार महिने घरात मक्का पडल्या.
बर, मग आता ही हम्म.
आता इकडे पंधराशे चोवीसशे रुपये भाव कुठं राहिला, पंधराशे कुठं राहिला, याला कारणीभूत कोण?
हम्म. हम्म, हम्म.
प्रशा हे सरकारच आहे ना.
बरं, मग आता ही ग्रामीणची निवडणूक आहे.
हम्म.
इकडून ग्रामीणचे लोक निवडून जातात, शेतकऱ्यांचे प्रश्न पंचायत समितीत मांडतात, जिल्हा परिषदेमध्ये मांडतात.
हम्म. हम्म.
मग आता कुणाला संधी द्यायची इकडे? काय कोणाचं पार्ट जड आहे सध्याला?
इकडं पारडं फक्त मशाल, कारण शेतकऱ्याची बाजू घेणारे माणसं आहे आणि बरेचसे लोक शेतकरी, नव्वद टक्के शेतकरी ना हो.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक शेतकऱ्याची एक हेक्टर मका जर तीस क्विंटल जाते, प्रत्येक शेतकरी सातशे रुपये क्विंटल माग मायनस आहे, त्याच्यामुळे खरेदी झाली नाही ना ती.
हम्म. बर, म्हणून ठाकरेंच्या उमेदवाराला इकडे संधी.
हां,
बर.
मग आता सत्तेत आणण्यासाठी आम्ही हिंडलो ना हो त्यांच्या संग.
हम्म.
हां, मग त्याने शेतकरी बाजू मांडायला पाहिजे होती.
हम्म. मग ती नाही मांडली नाही का त्यांनी बाजू?
कधी मांडली बाजी? अहो, लासूर गटामध्ये किती लोकांची खरेदी केली मक्का सरकारी, मला दाखवा ना तुम्ही.
हम्म, बरोबर.
हं?
त्यामुळे ठाकरेच्या उमेदवाराला संधी, बरोबर ना?
बरोबर आहे.
विजूदादा शेळके, पालखेडचा रहिवासी आहे मी इथला.
बर, काय काय कामं झाली आपल्या गावात सांगा. यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
आता त्याच्यापूर्वी जेवढे बी झाले, त्याच्या प- पूर्वी हे आलेले होते ना बाबांची सून,
कोण होतं? बर, त्यावेळेस बाबा आणि शिवसेनेने एकत्रित सगळा कार्यक्रम झाला होता.
ते हा आम्ही स्वतः त्यांच्यासोबत होतो त्यावेळेस बी, आम्ही मदत केली.
काय काय केलं त्यांनी सांगा बरं.
ते गेले तर आज तर खालच्या लोकांना माहिती पण नाही कुठे आहे काय म्हणून.
हम्म.
ते
बाबा नंतर या लोकांनी कामं केली नाही का हो इकडे?
बाबा नंतर फक्त मनाजी पाटलासारखा चेहरा आहे का या गटात? बाबा नंतर बाबा म्हटलं तर मनाजी पाटलाला उपमा दिली बी कमी पडणार नाही, कारण त्यांनी आमच्या पालखेड गावातून जे बी लोक असतील तर त्यांच्या का कामाला जर गेले ते कधी म्हटलेच नाही ते कामगार आहे.
कसं? हम्म. हम्म.
मनाजी पाटलाचे आम्ही स्वतः लांबून पुरा अनुभव सांगतात का जर जेवायला बसलेत मनाजी पाटील त्यांच्यात त्यांच्या चोकूच्या बागात जाऊन डबा घेऊन जेवायला बसतात, म्हणजे एकदम तळागाळातलं माणूस आहे तो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मनाजी पाटलासारखा आम्हालाच नाही वाटत तिकडे कोणी नवीन चेहरा आहे म्हणून किंवा ताकदवर माणूस आहे.
बरं, मग इकडे शिंदेच्या शिवसेनेकडून तांबे आहेत, मग कुणाचं पारडं जड आहे, म्हणजे मिसाळांचं का तांब्यांचं?
मिसळांचं तांबे तर माझ्या गावातून दररोज जातात पण काच सुद्धा खाली करीत नाही, त्याच्यामुळं अवघड विषय आहे त्यांचा, अवघड विषय.
हम्म?
काच माझ्या रस्ता जमिनीला बांधायला बांध त्यांचं, माझं असं जाताना रस्ताच माझ्या शेतात जुळून जातो ना त्यांचा, एकाच रस्त्याचे आमचं.
लक्ष असतं का तुमचं एवढं? हम्म. बरं, ते काँग्रेसमध्ये होते, त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली.
मुळात हा तर लय मोठा हॅरेसमेंट झाली का काँग्रेस आलं धनुष्य घेत, काँग्रेसमध्ये पिढी गेली त्यांची पिढी, आणि आता त्यांनी धनुष्यबाण हातात घेतला, तो धनुष्य मोडून टाकतील त्याच्यात.
हम्म. हम्म. ते लोक म्हणले, मला माहित नाही, लोक म्हणले पक्षप्रवेश केला नाही त्यांनी, त्यांना तरी शिवसेनेने उमेदवारी दिली शिंदेच्या सेनेनं. मग आता
सरळ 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 तेच झालं, अन्याय झाला तो खूप मोठा. खालचे कार्यकर्ते हे झालेले आणि नातेगोते फोन केलं त्यांनी ती गोष्ट.
बर
आणि आमच्यासारख्या अल्पसंख्याक जे लोक आहेत, आता माझ्या गावात अठ्ठावीस जातीचे लोक आहेत, तर मनाजी पाटील
बरं, आता अजून एक प्रश्न विचारतो. आर्य मानेंनी मोठं काम केलं होतं. स्वर्गवासी आर्य मानेंचं पाण्याच्या प्रश्नावर खूप मोठा लढा दिलेला होता.
वाणी साहेबांना मानणारे इकडे बाबा असताना सुद्धा वाणी साहेबां इकडे बालेकिल्लाच राहायचा.
हो, बालेकिल्लाच म्हणावं लागेल.
मग काय आता साहेब गेल्यानंतर सगळ्यात मोठी निवडणूक आहे, आमदारकी झाली, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आर एम वाणींची पकड नेहमी राहिली होती, मग आता काय?
हो, काय जिल्हा परिषद आठ वर्षानंतर होती पत्रकार साहेब इथं का आठ वर्षात जे लोकांनी करायला पाहिजे होतं, आपण जाऊन तो शेतकऱ्याचा प्रश्न, माझ्यासारखा दोन एकरवाला शेतकरी वरती जाऊ शकत नाही, तिथं आवाज पोहोचवणारा आपल्याला जो मेन हे आपण म्हणतो पदाधिकारी, तो तळागाळातून तयार व्हायला पाहिजे.
हम्म. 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 बर
जे पिढी जात आलेले लोक आहे यांना वडिलोपार्जित ज्या विरासती भेटल्या यांना कधीच खालच्या लोकांचं हे कळणार शंभर टक्के.
बरं, मिसाळांच्या लेकीला संधी मिळेल का मग?
कारण शिकव शिक सुशिक्षित उमेदवार आहे ना, आता चव्हाण असतील ते असतील आणि मनाजी पाटील त्यांचा जर इतिहास सांगितला, आमचे आई वडील सांगतात की द बाबाच्या इथं जे बोरदाई धरण झालं, मनाजी पाटील इथं चॉकलेट विकत होते, ते खूप खालून गे प्रगत झालेले आणि प्रत्येक कामगारातून निघालेले नेतृत्व आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्यासोबत मी आधीच
मग मिसाळांना निवडून दिलं तर ते प- पूर्वी लोकांनी केलं तसं काही होणार नाही ना?
अजिबात होणार नाही, आम्हाला त्या माणसाचा हे आत्मविश्वास आहे.
बर. हम्म. आत्मविश्वास आहे. बर, काय करता?
रवींद्र गायकवाड. अं, काय हे चालतो अं, दुकान आहे माझी मजुरी.
हे तरुण कसं बोललं पाहिलं का आता? तो म्हणतो शेतकऱ्याचा न्याय देत नाही सरकार, मग आता कसं करायचं?
हां, नाही बरं बरोबर आहे ना, शेतकऱ्यांना न्याय देत नाही.
मग आता काय करावं लागलं आता?
आता काय मशालच पेटवावं लागेल, मशाल पेटवावं लागेल.
हम्म? हम्म, ठाकरेंची मशाल.
हो, ठाकरेंची.
बर. शिवसेनेचा इकडे मोठा वोट बँक राहिलेला आहे, पण आता मागच्या निवडणुकीमध्ये इकडे चित्र दिसलं नाही, मग आता ह्या निवडणुकीत काय?
हां, या निवडणुकीत फरक पडेल ना आता, फरक पडेल म्हणलं आता.
हम्म? बर बर, ते मनाजी मिसाळ यांनी पक्ष सोडला नाही, अनेक लोक पक्ष सोडून गेले, काय वाटतं तुम्हाला?
आणि मनाजी पाटील या ठिकाणी गाव, त्याच्यामुळेच आम्ही त्यांच्यासोबत आहे, त्याच्यामुळेच आम्ही त्यांच्यासोबत आहे.
हम्म?
निष्ठा आणि ते बी ते बी निष्ठावान राहिले, त्याच्यामुळे त्यांना
अनेक लोकांनी अनेक वेळा ते दुसऱ्या पक्षात जाणार लोकांनी चर्चा केल्या, जाणार असल्याचं बोललं गेलं, पण ते गेले नाही.
नाही जाणार, कारण की ते गद्दारीपैकी नाही ना ते, कारण त्यांचं काम तसं आहे, निष्ठावान कार्यकर्ता आहे, त्यांना ते जागेवर आहे, त्यामुळे आम्ही पण जागेवर राहणार मतदार, आणि त्यांना आम्ही मतदान रूपी दाखवून देऊ.
हम्म? हम्म? हम्म.
आणि मनाजी पाटलांना आमच्या गावामध्ये
काही केलं का याच्यापूर्वी? मनाजी पाटील एकदा सभापती पण होते ना ते, त्यांचे सौभाग्य होते, काय केलं?
त्यांच्यासार त्यांच्यासारखं गाव गावामध्ये काम कोणीच नाही केलं पालखेडमध्ये, मजितीमध्ये भरपूर दिलं ना, कारण की याच्या मजी मजितीपाशी फेवर ब्लॉक बसले, खरंच मंदिरामध्ये फेवर ब्लॉक बसले, म्हणजे आज भरपूर काम आहे त्यांच्याकडे सांगायला लागले.
हम्म. योजना दिल्या का तुम्हाला? खरं खरं सांगा. हम्म. हम्म. कामं केले म्हणून निवडून द्यायचं.
हो, म्हणून निवडून देणार.
बर.
लक्ष्मण विठ्ठल जाधव.
दादू साहेब काय करता?
शेती.
काय लावलं शेतीत?
शेतीत कांदे आहे, गहू आहे.
भाऊ काय म्हणतो शेतीला?
भावाचं काही विशेष नाही काही, यांच्या सरकारचं धोरणच नाही शेतकऱ्याविषयी काही.
मग आता काय करायचं मग आता असं असं झाल्यावर?
यावेळेस अं, बघू, जे शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतात.
हम्म.
उद्धव साहेब अं, मुख्यमंत्री असताना पहिल्याच कॅबिनेटमध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी केली. शेतकऱ्याचा जाण असलेला नेता म्हणजे उद्धव ठाकरे, म्हणून आम्ही उद्धव ठाकरे सोबत आहे.
हम्म.
आम्ही बाकी कोण कुठे गेलं काय गेलं आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आम्ही ठाकरे आणि ठाकरेच राहणार.
बरं, मग आता इकडे दोन उमेदवार आहेत, तांबे आहेत, मनाजी मिसाळ हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून, त्यांची मुलगी आहे डॉक्टर कल्याणी मिसाळ.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता कोणाला संधी द्यायची?
आता जो उद्धव ठाकरेचा उमेदवार आहे तोच आमचा उमेदवार.
हम्म. हम्म. बरं, पण मग आता मनाजी मिसाळ तर पंचायत समितीत निवडून गेले, काही केलं का?
भरपूर कामं केलेले. शिवराय रस्ता केला, दहेगाव पालखेड रस्ता केला, पारेश्वर मंदिरासाठी पेरोल ब्लॉक केलं आणि संत भवन केलं मागं, आणि जैन मंदिरासाठी सभामंडप दिला वाणी साहेबाच्या यांच्या कार्यकाळामध्ये.
हम्म. बरं, पण मग आता ते ठाकरेंच्या शिवसेनेकडून आहे असं म्हटलं जातं, इकडे जरा मशालीचं जरा अवघड आहे, मग कसं करायचं?
कसं काय अवघड राहील?
हम्म.
अवघड होऊ शकत नाही. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेला मानणारा वर्ग भरपूर आहे इकडे.
हम्म. बरं, त्यांनी पक्ष बदलला नाही, काय वाटतं हे ऐकून बघून?
एकनिष्ठ आहे. आम्ही जसे एकनिष्ठ आहे तसे मनाजी पाटील पण एकनिष्ठ आहे.
बरं, म्हणून त्यांना संधी द्यायची आता.
संधी देणार, निवडून शंभर टक्के येणार.
येतील का निवडून ते? बर, बघा बरं का,
ओके, काय अडचण नाही येणार.
ते म्हणते उमेदवाराचा भाऊ आहे.
कोण हा उमेदवार तर भाऊ आहे ना माझा माझा उमेद पुतण्या नाही उभा इथं, राहुल पाटील शेळके.
कोण कोण? पंचायत समितीला आहेत ना, पण ते गाव गाव म्हणतं पंचायत समितीला त्यांना करणार आणि जिल्हा परिषद म्हणायचं.
हां, असू ना पण समीला आम्ही आमचं ठरवू आम्हाला कोणाला मतदान करायचं. जेव्हा जेव्हा ज्या आमचं मत झालं त्यामुळे आम्ही त्यांना मतदान करणार आहे. हे अनिल भाऊनं भरपूर कामं केले गावामध्ये. अनिल भाऊ मला फोन लावला, आपल्या हे आम्ही भाजपचं करतो पहिले काम, त्यांनी सांगितलं आम्हाला मनाजी पाटील काम करणार आहे.
वा, तुम्ही भाजपचे कार्यकर्ते.
हा हा भाजपचं आहे, पण पहिले पण ठाकरेचं होतो, पण आता आम्ही भाजपमध्ये गेलो ना.
हम्म.
मला भाजपमध्ये गेलो, यांनी काय सांगितलं आपलं म्हणजे मनाजी भाऊ साथ द्यायची यावेळेस, काही असू नसू आम्हाला मतदान करायचं.
हम्म.
यांनी आम्हाला विचारसुद्धा नाही, तुम्ही उभे राहिले, तुम्ही आमच्या घरी आम्हाला पॉम्पलेट नाही काही नाही, का तुम्ही आमच्या घरी सांगा चला भाऊ हिंडायला का काहीतरी, चला रेल्वे चला फिरायला. मला मनाजी पाटलांना फोन केला, मी ते गावाला गेलो, मनाजी पाटलांना मला सर्कलमध्ये पुरी हिंडवलं. म्हणलं साहेब मला पाणी भरायचं आहे कांद्याला, मला कांदे काढायचे, मी येऊ शकत नाही. यांनी आम्हाला विचारलं सुद्धा नाही की तुम्ही काय करता म्हणून. आणि मग तुम्ही तू कसं काय म्हणता आमच्या पक्षावाले तुम्ही. आणि पाटलांना मला सांगितलं का आपल्या काम कर,
बरं, त्यांनी तुम्हाला विचारलं नाही, मग आता तुम्हाला काय करायचं?
आम्ही मग हाणणार मशाल, ओपन आणीन, ओपन मशाल आणायची आम्हाला, काही अडचण कोणाची.
हम्म? हम्म. बरं, भाजपचे लोकही मशाली तुम्ही धरलं पाठीमध्ये येऊ लागले आता, सगळे एकत्र का झाले तुम्ही?
आम्ही सगळ्या पांडव मग सगळे भाजप पांडव हे सग हां आमचा काही फायदाच नाही ना.
एवढा रोष काय?
आता मी हजार रुपये कांदे विकले ते मला कांद्यात पैसा सुद्धा नाही आला, आणि काय करायचं त्याला?
हम्म.
हां, गाडी भाडं सुद्धा नाही, गाडी भाडं सुद्धा मला घरातून द्यावं लागलं.
नाही पण बोर बरं, पण आमदार बोरनारे सर म्हणतात मी तीन हजार कोटी आणले, तुमच्या गावाला किती कोटी मिळाले सांगा पटापट.
म्हणा ते मला नाही माहिती कोटीचं.
नाही नाही, काहीतरी मिळालं तुमच्या गावाला, असं नसतं काही.
हां, आम्हाला मा मी काय एवढं थोडी नेत आहे, मला सगळं माहिती भेटणार आहे.
हम्म.
मला जेवढी माहिती तेवढं सांगू तुम्ही, पण मला कोणतं कागदपत्र दिलं की लेखी लिहून दिलं त्यांनी.
बर, बरोबर.
हां, लेखी पाहिजे ना माझ्याकडे बी.
काम झालं का गावात? पण कामं झाली का गावात?
म्हणतं कोणा पाहिलं गटरी पाहिले की इकडे तुम्ही?
बाबा बाबा.
हां, तुम्ही कोण आले आत्ता? हां, गल्लीला पाणी येतं कोणी कोण नाल्या नाही काही नाही, आम्ही कामं केले.
हम्म.
हां, मी असं बोललं की मग मला दम द्यायचा लगेच, तो इकडे गेला तिकडे गेला. अरे आम्ही ठामपणे राहतो ना, कोणी कोणी होईना.
कोण दम देतं तुम्हाला? असं होणार नाही आता, टेन्शन घेऊ नका.
हां, कसं काय होईन माझ्या मनाची पाडले साजरं मला काय होईन? हां.
बर बर. माणूस लई रागात होता.
हा, मग आता ते <laughs>
गावात काही कामं झाली नाही म्हणून लोक असे रोष व्यक्त करतात काय?
बिलकुल कामं नाही झाले तर लोक रोष व्यक्त करणारच, याच्यात शंकाच नाही.
हम्म.
काय मग आता इकडे दोन शिवसेनेमध्ये लढत आहे, राष्ट्रवादीची तिसरी एंट्री आहे इकडे, पण दोन बिग फाईट जी मांडल्या जाते ती शिंदेच्या आणि ठाकरेंच्या शिवसेनेत होणार आहे. मग आता
बिग फाईट नाही म्हणता येणार, अं, मनाजी पाटलाचा अं, विजय होईल हे निश्चित आहे.
कोणीतरी सांगितलं पाहिजे ना राव, असं थोडी आहे, त्याच एकट्यांचं पारडं कसं जड राहील?
नाही, जड आहे, जे अं, हकीकत आहे ते सांगतो ना, जड आहे म्हणूनच सांगतो.
हम्म, बर बरं, ते सभापती होते, त्यांची सौभाग्य काय काय कामं केली सांगा मग आता.
बरीचशी कामं केली, कामं त्यांनी सभामंडपची कामं केली, अं, पुतळ्याचे सुशोभीकरण असतील ते कामं केली, फे केली नक्की केली, फेवर ब्लॉक बसून दिले.
नाही कामं सांगा. हम्म. केली का नक्की? बर.
आता आमच्या मुस्लिम समाजामध्ये त्यांनी अं, बरेचसे कामं केले, कब्रस्तानचे कामं असेल, अं, परत फेवर ब्लॉक बसून दिले, अं, असे अं, सभामंडप करून दिले, असे बरेचसे कामं केले.
हम्म. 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 त्यामुळे मिसाळांच्या मुलीला संधी.
बिलकुल नक्की.
हम्म? नाव सांगा.
नाव माझं अंबादास वायकोस.
बर, काय करता
काय मशीन काम करतो टेलर.
आता? काय यावर्षी काय निवडणुकीचं काय म्हणतो तुमचं कौल, काय सांगतो?
आमचं कौल काय आहे, चालूच आहे. आमचं एवढं मोठं गाव आहे, पण त्याचं असं बा- का काहीच नाही, नुसतंच इलेक्शन त्यामुळे येणार, असं करा तसं करा.
हम्म.
बरंच आहे ना चर्चेत मग, पण नुसतं चर्चेत आहे, पुढं काहीच नाही होत ना गावाचं, असा विषय आहे.
तुमचं गाव नेहमी चर्चेत असतं ना, मग हम्म. हम्म.
गावगाव मोठं आहे, चांगलं आहे बरंचसं.
हम्म. हम्म.
समजा आता आता जे भावी उमेदवार आहे अविनाश आपले मानाजी पाटील मिसाळ, त्यांना असं बरंचसं काम करले.
हम्म.
आमचे जैन मंदिर आहे इथं, आम्ही जैन समाजाचे, त्यांना त्यासाठी वाणी साहेबाच्या मागं लागून आम्हाला एक त्यागी भवन दिलं होतं त्यावेळेस गुरुद्वारासाठी.
हम्म. बर
आणि गावात बी बरंच काम आहे.
बर.
हां, त्याच्यानंतर आमच्या गावातला बी उमेदवार आहे राहुल पाटील शेळके.
हम्म.
चालू आहे आता. काय लोक म्हणतात फोडून मारायचं, कोणी म्हणतं दोन्ही मशीन मारायचं, कोणी म्हणतं काय असं.
बर. ते फोडून मारावर जास्त भर आहे का सध्याला?
सध्याला तर चालू आहे, सध्याला तोच जास्त बरं आहे.
तो गावातला माणूस आहे म्हणून का?
हा एक बुवा असं, हा असं
हम्म. एक असं एक तसं एक गावाच्या शेजारच्याला, मग ते लासूरवाल्याला काय अडचण आहे द्यायला?
मग चालू आहे ना, काही तसं म्हणते ना, असा विषय आहे ना.
बर बरं, मग आता मनाजी मिसाळ इकडे पंचायत समितीमध्ये एकदा सभापती झाले होते, त्यांची सौभाग्य होती.
हा
मग आता काय काय कामं केली त्यांनी?
पुन्हा होईल ना त्यांना. म्हणजे आमच्या गावामध्ये समजा मस्जिदमध्ये प्युअर प्युअर ब्लॉक दिले, त्याच्यानंतर मग इकडं पारशर मंदिरमध्ये दिले ते कामाचा माणूस आहे.
हम्म. तुम्हाला कोणी सांगितलं नाही ना असं असं बोला म्हणून?
नाही, आम्ही म्हणजे मी माझी ग्रामपंचायत मेंबर इथं पालखेडचा, त्यावेळेस आम्ही मेंबर होतो ना, त्यावेळेस बी त्यांना दिलं होतं ना असं.
असं महत्वाचं. हम्म. बर बर.
मग आमचे घरवाले ग्रामपंचायतमध्ये मेंबर होते पालखेड.
हम्म. हम्म. मग आता शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो, मग ठाकरेंच्या शिवसेनेचा का शिंदेच्या शिवसेनेचा?
तर ते ठाकरेंचं शिवसेनेचा आहे किल्ला, मूळ शिवसेना तर ठाकरेंचीच आहे ना असं.
मूळची शिवसेना कोणाची? त्यांचीच आहे. हम्म. बर बरं, अनेक लोकांनी पक्ष बदलले, इकडून तिकडे गेले, मिसाळांनी बदललं नाही, मग या पक्षामुळे निवडून येतील का ते?
हा आता येतीलच म्हणा असं वाटतं.
बर.
गोपीनाथ शेळके.
कोणाचा प्रचार करू लागले?
मशाल मनाजी पाटील कल्याणी मिसाळ.
बर.
शिक्षित उमेदवार आहे,
त्यामुळेच मतदान अं, त्यांना करायचं आहे.
मनाजी पाटलामुळे करायचं की शिक्षित आहे म्हणून करायचं?
नाही, शिक्षित आहे म्हणून करायचं.
पण त्यांचे वडील बी इकडून निवडून गेले ना पंचायत समिती.
शिक्षित पण आहे आणि निष्ठावान आहे, निष्ठावान आहे, जागेर आहे, त्याच्यामुळे त्यांना मतदान करायचं आहे आम्हाला.
बरं, पण त्यांचे वडील पंचायत समितीचे इकडे सभापती झाले होते, बरेच दिवस पद राहिलीत, मग काय काय केलं त्यांनी?
बरेच कामं केलेले आहे, पेवर ब्लॉक दिलेलं आहे, सभा मंडप दिलेलं आहे, परत अं, जैन मंदिर रस्ता केलेला आहे.
पण म्हणजे उमेदवार शिवसेनेकडे उभा आहेत ना तांबे वगैरे, ते म्हणतात ना बोरनारेंनी पण विकास केला, मग आम्हाला त्यांच्यामुळे मतदान करा. मग आता मिसाळांनी केलेल्या कामाच्या जोरात त्यांना मतदान द्यायचं का तांबेंना द्यायचं?
उमेदवारांनी काय केलं हे पा दाखवायला पाहिजे एकदम. ब- आमदाराचं काय नाही.
पण त्यांना संधीच मिळाली नाही, मग कसं व्हायचं ते?
संधी पण मग ते आ, आता हे आमचे जे निष्ठावान उमेदवार आहे त्यांनाच आम्ही मतदान.
बरं, मी गावात काही नागरिकांना बोललो, ते म्हटले ते काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेच्या विरोधात अख्खं आयुष्य त्यांनी खर्च केला, अख्खं आयुष्य ते लढलेत काँग्रेसच्या विरोधामध्ये, शिवसेनेनं त्यांना पक्षप्रवेश न देता तिकीट दिलं, काय खरं आहे सांगा तुम्ही मला आता.
बरोबर आहे ना, त्यांनी प्र प्रवेशच केलेला नाही आतापर्यंत शिवसेनेमध्ये, प्रवेशच नाही.
हम्म?
ते ते उमे हं.
ते एवढे दिवस काँग्रेसमध्ये होते म्हणे आणि तरी त्यांना इकडे शिवसेनेत घेतलं, चूक झाली.
चुकच आहे ना मग. प्रवेश न करता उमेदवारी देता, मग कसं तुम्ही शिवसैनिक म्हणता तुम्ही?
हम्म.
त्याच्यामुळे निष्ठावंत आमचे मनाजी पाटील, आम्ही त्यांच्याच सोबत राहणार.
हम्म. निष्ठावान माणसाने काही कामं केली होती का?
कामं केले ना, शंभर टक्के कामं केले.
हं. सभापती होती, योजना मिळाल्या का काही?
हो.
बघा बरं का.
हो.
हम्म. काय करता?
शेती.
काय लावलं शेतीत?
कांदे आहे, मका आहे, गहू आहे.
सरकारला भाव देतो म्हणे भाजप.
काय काय नाही भाव देत.
काय काहीतरी देतं असं काही नका सांगू.
काय कायचा भाव आहे?
हम्म.
मका इकली म्हणजे चौदाशे रुपये क्विंटल आणि खताची बॅग एकवीसशे रुपयाला.
बर बाबू,
हां, दोन क्विंटल मका इकायची तेव्हा दीड बॅग येते.
आता कसं करायचं?
आता कसं करायचं? आता आहे ना आमची माणसं, मनाजी पाटील मिसळ आहे ना,
हम्म. हम्म. तर ते ठाकरेच्या उमेदवाराकडून शिवसेनेचा बालेकिल्ला होता, धनुष्यबाणाचे शिवसेनेचे लोक म्हणतात नाही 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 धनुष्यबाणाचा इकडे.
ठाकरेचाच उमेदवार आहे ना. मग आम्ही ठाक हो, धनुष्यबाणच आमचा होता, तो चोरून नेला त्या ना. काय आहे काय सगळ्या जगाला माहिती आहे. धनुष्यबाण हे सुभाष तांबे हे जे उपरण राहायचं बघू आमच्या गळ्यात ते आमचं शिवसेनेचं, तर त्याला ते चिरगुट म्हणत होते
हम्म. हम्म. बाबू कोण?
सुभाष तांबे. त्यांच्या क्लिप आहे अजून बी भाषणामध्ये.
बाबू आहे का तुमच्याकडे?
आता माझ्याकडे नाही, पण मी आणतो ना ती बरोबर.
मला पाठवलं ना?
हा, पाठवून तुम्हाला
मग आता तुमच्या शिवसेनेच्या विरोधात एवढे लढत होते, हिंदुत्वादाच्या विरोधात काँग्रेस नेहमी लढत असतं, मग आता ते शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली, मग कसं करायचं आता?
दिली पाहिजे शिवसेना. ओरिजिनल उमेदवार इकडे आहे, ते डुप्लिकेट आहे.
हम्म?
डुप्लिकेट शिवसेना आहे ती, ओरिजिनल शिवसेना इथं आहे.
हम्म.
हे शिवसेना, आम्ही शिवसैनिक आहे, वीस वर्षापासून शिवसेनेचं काम करतो आणि आम्ही सगळ्या गोष्टीला समोरच्याला बी पुरून उरतो.
हम्म. हम्म.
आमचं काही एवढं टेन्शन.
बरं, ते मुंबईमध्ये दोन भाऊ एकत्र आले, बऱ्याच सीट त्यांच्या लागले, सत्ता येऊ शकली नाही पण त्याचा प्रभाव दिसला.
आणि मग ग्रामीणमध्ये आता साबा थोडंफार आता इकडं तिकडं होतच राहतं, ग्रामीणचं काही विषय नसतो राहत.
ग्रामीणमध्ये काय झालं का तसं?
पण आम्हाला आनंद झाला ना.
म्हणजे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे तुम्हाला आनंद झाला का?
मुंबईमध्ये आम्ही पन्नास होते, छप्पन सहासष्ट झाली, पण ताकद आहे ना.
बर.
कोण म्हणतो ठाकरे संपली?
हम्म.
ठाकरे आज बी जिते, ठाकरेमुळेच चालू आहे सगळं.
हम्म. हम्म.
ठाकरे संपलेत महाराष्ट्र संपला.
ठाकरेमुळे चालू आहे सगळं.
त्यामुळे ग्रामीण भागात ठाकरेच्या उमेदवाराला
उ- विषयच नाही. इकडं कोणाला येऊन द्या, दगड केला उभा ठाकरेनं तरी निवडून येणार आहे.
एवढी निष्ठा का हो?
हो, पि- राहणारच निष्ठा.
हम्म.
निष्ठावंत शिवसैनिक आहे, निष्ठाच राहणार.
हम्म.
जे गद्दार झाले ते झाले, आम्ही निष्ठावंत आहे.
बरं, आर एम वाणी साहेबांचा गड होता. वाणी साहेबांनी अनेक निष्ठावान लोक इकडे घ- घडवले. मिसाळांसारखे अनेक नेते इकडून मोठे लोक त्यांनी घडवले, उभा केलेत. आजही राजकारणात सक्रिय दिसले. अर्धे लोक पळून गेले, मग आता
पळून गेले आणि त्यांचं इकडं भागलं नाही. त्यांना ठाकरेमुळे ते मोठे झाले.
हम्म.
ते काय भाजप आता हे जे नवीन पक्ष आले
आधी मिसाळ गेले असते तरी चाललं असताना तर फायदा झाला
मिसळ जाऊ शकत नाही ना. मिसळ माहिती तिकडे उद्या जाऊ शकत नाही ते.
ते उद्या गेले तर मग गेले तर
गेले तर आम्ही आहे ना त्यांना उडून आणायला इकडं.
बघा.
हा.
काय तरुणाची काय भूमिका आहे निवडणुकीत सांगा.
तरुणाची भूमिका मनाजी पाटील.
अरे असं कसं भाजपला तरुण मतदान करतो आजकाल?
नाही, या ठिकाणी लासूर गटामध्ये निष्ठावंताला अ, सर्वात अगोदर या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि सर्व तरुण वर्ग हा मनाजी पाटलांच्या पाठीमागे आहे.
काही नका सांगू. शिवसेनेला महायुतीचं जड आहे इकडे शिवसेना निष्ठावंतांना शिंदेच्या शिंदेने दिले नाही का उमेदवार? निष्ठावंतांना दिले असं
निष्ठावंताला दिली मग इथं अ, ठाकरेची. राहिलं शिव अ, शिवसेनेची तर त्या ठिकाणी त्यांना अ, याच्या अगोदर काँग्रेस आघाडी अ, होतं तर त्यांना ते चालत नव्हतं आणि आज या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराची त्यांना प्रचार करण्याची वेळ आलेली आहे.
मग आता
आता आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे मनाजी पाटील, त्यांचं काम आहे गावागावामध्ये.
काय काय काम आहे?
सर्व काम, खूप काम आहे त्यांचे.
बघा, मी ब- बघत जाऊ ना, काही पण सांगू नका.
हो. खूप काम आहे त्यांचे आतापर्यंत, म्हणजे तळागाळापर्यंत पोहोचलेला एकमेव माणूस म्हणजे मनाजी पाटील.
कसं कसं काम सांगा.
आतापर्यंत नाही नाही, पेवर ब्लॉक केले, विहिरीचे काम केले, गायगोठ्याचे केले, अजून रस्त्याचे केले.
बाबांनी सांगितलं मला पेवर ब्लॉक केले, मंदिराचे काम झाले. ते सभापती होते पंचायत समितीला, तर त्यांनी काय काय योजना दिल्या का गावात?
हा, दिले ना, भरपूर दिल्या.
लाभ मिळाला का?
लाभ मिळाला.
का फक्त फायली झाल्या?
नाही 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 फायली नाही झाल्या, काम झालं त्यांचं अतिशय, म्हणजे एकदम अं, एक नंबर त्यांचं लासूर सर्कलमध्येच नाही नाही बाहेर त्यांना जेवढं जेवढं करता येईल ते बाहेर सुद्धा त्यांनी काम केले.
बरं, त्यांची मुलगी डॉक्टर आहे, या तुमच्या गटातले सर्वाधिक शिक्षित उमेदवार आहे ते.
शिक्षित आहे, बरोबर.
मग आता काय शिक्षित उमेदवाराला संधी द्यायची का दुसऱ्याला?
शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म?
त्यामुळे उच्च शिक्षित असल्यामुळेच आम्ही आता अं, मोठ्या जोमाने कामाला लागलेलो आहे ना.
हम्म. त्यांनी तिकडे डॉक्टरकीचा राजीनामा पण दिला तुमच्या सेवेसाठी, मग आता त्यांना निवडून देतील का लोक?
शंभर टक्के लोक या ठिकाणी अं, विजय हा कल्याणीताईचाच होणार.
काय करता?
शेती.
शेती का लावलं शेतीत?
शेतीत आता बाजरी पेरलेली आहे, गहू आहे.
या भावाचं काय गडबड करून ठेवले, लोक लयच रोष व्यक्त करतात भाजपवर, खरं आहे का?
खरी गोष्ट आहे ना.
का बरं?
आता त्यांनी तसं केलं म्हणून करतात.
भाजप म्हणता आम्ही खूप शेतकऱ्यांसाठी योजना आणल्या, खूप लाभ दिले आम्ही लोकांना, मग आता कसं करायचं?
ते कागदावरती आहे ना, कागदावरती.
हं. कागदावर.
हां.
बरं, मग आता काय करायचं या निवडणुकीत?
या निवडणुकीत आता हे मशाल.
मशाल पिटेल का मशाल?
हम्म.
विजणार तर नाही ना?
नाही, विजणार नाही ना, कारण की इकडे निष्ठावान शिवसैनिक आहे, तिकडे डुप्लिकेट शिवसेना आहे, त्याच्यामुळे ते विजणार नाही ना.
कसे डुप्लिकेट आहे ते?
हां, पक्ष चोरून, पक्ष चोरून.
हम्म?
बरं, मग आता पक्ष सोडणाऱ्याला का बरं संधी नाही? काम केलं म्हणतात ते.
हां, कुठे कुठे?
काम हं? मग मिसाळांनी काय केलं?
हां, चला सोबत दाखवून देतो कुठे कुठे गेलं काम.
मिसाळांनी काय केलं? बघा बरं का.
हो,
बर, योजना ते सभा पंच पंचायत समितीला एकदा ते निवडून गेले, तिकडे सभापती झाले, काय काय केलं? केलं का काही?
सगळं चांगली कामं केली त्यांनी आणि गरिबाचे अं, दाते ती मानाजी पाटील म्हणजे, त्या त्याच्यामुळे त्यांना संधी देणार.
हम्म. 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 त्यांच्या मुलीला संधी. बर.